राज्यसेवा पूर्व परीक्षा एक डिसेंबर या परीक्षेसाठी आपण आता ऑलमोस्ट कंप्लीट तयार आहात. आपली तयारी संपलेली आहे. अजून संपली नाही असं वाटत असलं तरी संपवा, कारण या परीक्षेसाठी आपल्याला काही गोष्टी खास करून सांभाळाव्या लागतात, काही गोष्टी सोडाव्या लागतात, काही गोष्टी सोडवाव्या लागतात. हे जमलं तर खऱ्या अर्थानं परीक्षा हाताळता येते. कारण ही परीक्षा फक्त ज्ञानाची, माहितीची नाही, ही परीक्षा तेवढीच कौशल्याची आहे. कधी मानसिक कौशल्य, कधी बौद्धिक कौशल्य, कधी अनुभवाचं कौशल्य याची आहे. म्हणून आपलं मन कितीही सांगत असलं की ही परीक्षा अजून थोडंसं प्रिपेअर्ड करण्याची आहे, तर आपला शनिवार संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मॅक्झिमम हे ठीक आहे. कारण परीक्षा ही एक डिसेंबरला आहे, पण त्याची जी पेपरची तयारी आहे ना, पेपर सोडवण्याची तयारी किंवा पेपरसाठीचं प्रिपरेशन हे वन डे बिफोरच स्टार्ट झालेलं असतं. म्हणून तुम्हा सगळ्याला विनंती आहे, रूल नंबर फर्स्ट, शनिवारी पाच वाजल्यापासून अभ्यास स्टॉप करा, थोडंसं रिलॅक्स राहा, पेपर बद्दल थिंकिंग करा पॉझिटिव्ह वेनं की काय करायला पाहिजे, मी उद्या पेपरमध्ये असं असं आला असेल तर असं करण्याचा विचार करतोय, असं आला असेल तर मी या पद्धतीने पेपर सॉल्व्ह करण्याचा विचार करतोय. माइंड प्रिपेअर्ड करा की काय करायला पाहिजे, काय करणं योग्य राहील यासाठी. फक्त वाचत राहिलो तर हे डाउनलोड अधिक होत जाईल आणि गेले सहा महिने वर्ष झाला आपण डाउनलोडच करून ठेवलेलं आहे. आता शेवटच्या दिवशी डाउनलोड केलं म्हणून काय होणार आहे? वाटतं थोडंसं वाचल्यानंतर अजून कॉन्फिडन्स वाढतो, फायदा होईल असं वाटतं म्हणून आपण करण्याचा प्रयत्न करतो, पण एवढं पण घाई करू नका आणि लोड घेऊ नका. सो ऑल प्रिपेअर्ड झालेला आहे. शनिवारी संध्याकाळी पाच साडेपाच नंतर अभ्यास स्टॉप करा, हे पहिला रूल. दुसरा रूल, शनिवारी संध्याकाळपासून ते रविवारी सकाळी सात आठ वाजेपर्यंत कुठल्याही प्रकारे मिसबिहेवियर होऊ देऊ नका. जे आपलं शेड्यूल आहे आतापर्यंत नेहमीच तसंच राहू द्या, वेळेवर तसंच झोपणे, अचानक आज रात्री उशिरा जागणे किंवा लवकर झोपणे किंवा खूप लवकर उठणे असला काही कार्यक्रम करू नका, कारण त्याचं इमिडिएट रिॲक्शन नेक्स्ट डेला पेपरवरती होतो आणि आपला पेपर एका दिवशी दोन आहेत. त्यामुळे तुम्ही फिजिकली मेंटली फिट राहणं आणि हेल्दी राहणं मोस्ट इम्पॉर्टंट आहे. तुम्ही कितीही लोड घेतलात तर फरक नाही पडणार आहे काही, त्यामुळे जे फरक पडायचं तेवढं काम होऊन गेलेलं आहे. म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये संध्याकाळी पाच सहा पासून ते रविवारी सकाळी सात आठ वाजेपर्यंत जसं तुमचं नेहमी चाललंय तसं चालू द्या, जे करताय तसं करत राहा. हा सेकंड रूल. थर्ड रूल काय, तर <clears throat> पेपरचा जो आपला टाइम आहे, जो लास्ट आयोगाचा एंट्री टाइम आहे, त्या टाइमच्या अगोदर अर्धा तास कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या सेंटरला शांतपणे पोहोचायचा प्रयत्न करा. कारण जेवढं धावपळ होईल, जेवढी गडबड होईल, त्यासाठी आपण परीक्षेमध्ये त्याची किंमत मोजावी लागते आहे. आणि त्या त्या दृष्टिकोनातून हॉल तिकीट, पेन, पेन्सिल जे काही आपण साहित्य ठेवतोय, आयोगाने बरेच रेग्युलेशन सांगितलेत ते लक्षात ठेवा. मोबाईल पासून अनेक गोष्टी जास्तीत जास्त कॅरी कसं न करता येईल किंवा केलं असेल तरी आपण योग्य त्या ठिकाणी कुठे ठेवता येईल याचं एक योग्य सेट करून ठेवा, जेणेकरून तुम्ही सकाळी सहा ते रात्री सकाळी सहा ते रात्री सकाळी आठ नऊ वाजेपर्यंतच्या या वेळामध्ये तुम्ही सायलेंट राहाल, जे आहे ते व्यवस्थित ठेवलंय. या पॉईंट ऑफ व्ह्यूनं तुम्ही पेपरच्या अगोदर या तीन पॉईंट ऑफ व्ह्यूनं कूल डाऊन, पॉझिटिव्ह, हेल्दियर असणं गरजेचं आहे. आणि पेपरच्या अगोदर जे नाश्ता करणार आहात तो शक्यतो जर तुम्हाला हलका फुलका लाईटली थोडासा घेता आला तर अधिक उत्तम राहील, अन्यथा बेस्ट राहतो जो म्हणतो ना की शिजवलेलं अन्न आहे ते खाल्ल्यानंतर शक्यतो अनेक वेळा ओझील बोजील होतो, झोप यायला लागते. म्हणजे रगडून नाश्ता केलाय, पोहे बिहे खाल्लेत किंवा वडा वडा खाल्लाय तर then असं थोडंसं सुस्त व्हायची भीती वाटते. म्हणून थोडंसं दूध, चहा, बिस्किट हे गोष्टी हेल्दियर राहू शकतात. अदरवाईज नाश्ताच पाहिजे, थोडासा कमी घ्या, हेल्दियर खा, पण थोडंसं लाईटली राहणं बेस्ट राहील. हे तीन गोष्टी पेपरच्या अगोदर तुम्ही तयार असावे. चौथी गोष्ट, पेपर हातामध्ये आल्यानंतर कुठल्याही पद्धतीने लगेच स्टार्ट न करता फक्त एक मिनिट, मॅक्झिमम एक मिनिट पुरेसा असतो, लागले दोन मिनिटं लागू द्या. स्टार्ट टू एंड पेपरला चांगलं ओव्हरलुक करा, किती कोणत्या विषयावर प्रश्न विचारले, प्रश्नांचं स्वरूप कसं दिसतंय, पेपर हा खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे, कन्सेप्च्युअल आहे, लेंदी आहे, लहान मोठे कसे प्रश्न आहेत, ह्याच्यावर ओव्हरलुक करा, जेणेकरून तुमचा माइंड पूर्ण सेट होईल या पेपरसाठी. हा चौथा रूल. पाचवा रूल, आपण ऑलरेडी अनुभव घेतलाय पेपर सॉल्व्ह कसं करायचं आहे, अनेक पेपर सॉल्व्ह करून झालेत. त्या पद्धतीने माझं पर्सनल ओपिनियन आहे पेपरची पहिली तीन कॅटेगरीज असावी. एक, जे तुमचे राईट हँड सब्जेक्ट्स आहेत ते किमान तीन सब्जेक्ट राईट हँड आहेत, त्या तीन सब्जेक्ट राईट हँडला तुम्ही अगोदर सॉल्व्ह करायला घेणं गरजेचं आहे. नंतर दोन ॲव्हरेज सब्जेक्ट आहेत त्याला सॉल्व्ह करायला घ्यावी. त्यानंतर सर्वात शेवटी जे वर्स्ट किंवा कमी मार्क येतात, धोका होतो नेहमी, अशा विषयाला वेळ द्यावा. हे पाचवा रूल, ज्यामध्ये तुम्ही तुमची प्रायोरिटी कशी आहे त्यानुसार सॉल्व्ह करा. रॅन्डम पहिल्या प्रश्नापासून सॉल्व्ह करत जायचा प्रयत्न करू नका आहे. सहावा रूल, तुम्ही या पेपरमध्ये जे टाइम मॅनेजमेंट आहे याचा कुठला लोड नाहीये विशेष, कारण दोन तासाचा पेपर आहे, त्यामुळे तुम्हाला घाई गडबड करायची गरज नाही, कारण तुम्ही अनेक वेळा एक तासामध्ये पेपर सॉल्व्ह करण्याचं कौशल्य डेव्हलप केलं किंवा करताय, त्यामुळे टाइमचं बंधन नाही. म्हणून मग पुन्हा घाईघाईमध्ये एक तास पेपर सॉल्व्ह करा आणि एक तास मस्त झोप घ्या, याचे काही गिफ्ट मिळणार नाही आणि आपल्यावर आयोग काही उपकार करणार नाही की तुम्ही एका तासात पेपर सॉल्व्ह केलात म्हणून. थोडासा वेळ द्या, विचार करून सॉल्व्ह करा, त्याच्यावर थिंकिंग करा, एलिमिनेट करा आणि या पद्धतीने पुढे जा की जेणेकरून तुम्हाला त्या पेपरबद्दल असं थेरी अंमलात आणता येऊ शकते की आपले जे शंभर क्वेश्चन्स आहेत त्यामध्ये चाळीस चाळीस वीस असं सॉल्व्ह करा, किंवा साठ क्वेश्चन पहिले जे बऱ्यापैकी मला जमतात, कॉन्फिडन्स नुसार येतात असं वाटतंय करेक्ट, हे साठ सॉल्व्ह करा आणि नंतरच्या झोनमध्ये चाळीस सॉल्व्ह करा. पण हे केला तर राहिलेला वेळ चांगला युटिलाइज करून त्याचे प्रोडक्टिव्ह मार्क घेता येतात, ह्याचा फायदा होईल. अदरवाईज आपण चाललोय, रॅन्डम निघालोय आणि नंतर कळालं की इकडे नको तेवढा वेळ घेतला, इकडे वेळ पाहिजे होता तेवढा दिला नाही, असा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून ते करू नका आहे. हे टाइम मॅनेजमेंटच्या बद्दलचा सहावा पॉईंट. सातवा पॉईंट खूप महत्वाचा आहे, तो म्हणजे या पेपरमध्ये जर सर्वात महत्वाचा रोल कोण करणार आहे तर सायन्स रोल करणार आहे, करंट रोल करणार आहे. याबद्दल तुम्ही याला चांगला वेळ द्यायचा प्रयत्न करा, कारण सायन्सचे क्वेश्चन्स आणि करंटचे क्वेश्चन बघितले तर खूप वास्ट स्वरूप कव्हर करताना दिसत आहेत. तुम्ही वाचून गेलेला आहे, अभ्यास करून गेलेला आहे, येणार आहे पॉलिटी, इकॉनॉमी, हिस्ट्री, जॉग्रफी, याबद्दल विशेष टेन्शन नाही आहे. पण थोडंसं अवेअर राहा, फोकस राहा, वेळ द्या करंट आणि सायन्ससाठी, ज्याचा ऑलवेज फायदा होईल. आठवा पॉईंट, या परीक्षेमध्ये तुम्हाला वेळ खूप असल्याने आणि योग्य ते प्लॅनिंग करता येत असल्यानं मॅक्झिमम लोकांचे मॅक्झिमम क्वेश्चन बरोबर येण्याची शक्यता जास्त राहील असं वाटतं. पण पेपर जर खूप सोपा आला तर मिस्टेक जास्त होतात आणि अवघड आला तर अटेम्प्ट कम कमी होतात, म्हणून काही गोष्टी हातून जाऊ शकतात. यासाठी पेपरमध्ये कुठल्याही परिस्थितीत मिस्टेक होणार नाही आहे याची हजार वेळा काळजी घ्या. तुम्ही प्रश्नाचा योग्य असला नव्हता, असं ते नाही, योग्य नाही, काय हे सगळं समजलंच नव्हतं, यामध्ये तुमचे मार्क घालू नका. एचं बी केलं, बीचं सी केलं, यामध्ये मार्क जाऊ शकतात आहे, ते करू नका आहे. त्यानंतर नववा पॉईंट आहे तो म्हणजे ही परीक्षा टोटल शंभर क्वेश्चनच्या माध्यमातून आपण जेव्हा हे अटेम्प्ट करतोय त्याचं शेड्यूल बघितलं दोन तासाच्या एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं, तर तुम्हाला या पेपरमध्ये ज्ञानाचा, अनुभवाचा, माहितीचा आणि कौशल्याचा एकूणच भर एकत्रित मिक्स केलेला पार्ट दिसतो. आणि म्हणून प्रत्येक प्रश्न हा आला पाहिजे याचा हट्टास नका करू, पण प्रत्येक प्रश्न हा वाचला पाहिजे याचा हट्टास करा आणि त्या प्रश्नाबद्दल एलिमिनेशन, राईट थिंकिंग, राईट चॉईस करताना थोडंसं त्या क्वेश्चनच्या ऑप्शनला योग्यरित्या हाताळलात तर प्रश्न तुमचे योग्य आल्याशिवाय राहणार नाही आहेत. म्हणून प्रश्नाला हाताळा, एलिमिनेशनच्या पद्धतीने काही क्वेश्चन्सला आपण अटेम्प्ट करू शकतो याच्यावर योग्य तो भर द्या, त्याचा फायदा नक्कीच होईल आहे. दहावा पॉईंट, हा पहिला जीएसचा पेपर. मला असं वाटतं की आता पुढचे सहा महिने झालं मागचे पूर्ण परीक्षा पुढे गेली आणि अनेक वेळा परीक्षा एक्सटेंड एक्सटेंड होऊन या पेपरला खूप वेळ मिळालाय, खूप लोकांनी खूप तयारी केली आहे, त्यामुळे हा पेपर खूप अवघड येईल आणि जर सोपा आला असेल तर खूप मेरिट लागेल असं लोक पिक्चर तयार करतात आणि म्हणून आपण बिंदास रोखठोक अटेम्प्ट करायचा अमर्याद प्रयत्न करतो. असं करू नका आहे, तर प्रयत्न करा. हे प्रत्येक विषयाचा किमान एक तरी प्रश्न तुम्हाला न वाचलेला येणार आहे, म्हणजे असे सात आठ क्वेश्चन जाणार आहेत आणि तुमचे ॲव्हरेज एक दोन चार तरी प्रश्न तुम्हाला येणार नाहीत कंप्लीट, आपण आयुष्यात कधीच वाचलं नाही असला प्रश्न, असे दोन चार ते प्रश्न येणार आहेत, असे दहा बारा जाणारच आहेत, म्हणजे ते आपल्या हातात येणार नाही आहेत. असे दहा मॅक्झिमम दहा क्वेश्चन तुम्ही अटेम्प्ट नाही केलात म्हणून स्किप करा आणि बाकी मात्र शंभर टक्के कधी ना कधी तुम्ही प्रश्न वाचलाय, तशी माहिती वाचली तर तुम्ही ते प्रश्न अटेम्प्ट कराच. वन फोर्थ निगेटिव्हिटी आहे, एवढी रिस्क घेऊ शकतो, म्हणून ॲव्हरेज नाईन्टीच्या झोनमध्ये जायला हरकत नाही. ज्यांचे किमान वीस पंचवीस चुकतात, वीस पंचवीस प्रश्न चुकतात त्यांनी मात्र या पद्धतीने पंच्याऐंशी ते नव्वदच्या झोनमध्ये अटेम्प्ट करणं योग्य आहे, म्हणून अटेम्प्ट करावा. पण जर आपले सत्तर पंच्याहत्तर अटेम्प्ट करून पाच सात चुकतात असं वाटत असेल तर मात्र पंच्याहत्तरच्या पुढे जायची गरज नाही. कट ऑफ मेरिट लागेल, मी किती आता अटेम्प्ट करू हे डिसाईड करू नका. जसं पेपर येतो तसं आपण अटेम्प्ट करत असतो आणि तसा स्कोर लागत असतो. पण ॲव्हरेज झोनमध्ये ऐंशी ते नव्वदच्या झोनमध्ये अटेम्प्ट करणं योग्य राहील, ही आतापर्यंतची ऐतिहासिक बाजू इथं सांगतोय. अकरावा पॉईंट, दुपारचा सिसाटचा पेपर हे द्यायचंय आणि ते क्वालिफाईड आहे हे लक्षात ठेवून सकाळचा पेपर झाल्यानंतर दुपारी चुकूनही सकाळच्या पेपरचे आन्सर की बरेच लोक टाकतायत ते बघण्याच्या भानगडीत पडू नका. दुसरी गोष्ट, सकाळच्या पेपरचे उत्तर शोधू नका गुगलवरती. तिसरी गोष्ट, सकाळचा पेपर बॅगमध्ये पॅक करून आपण काय सकाळी पेपर दिलाच नाही, आता पहिल्यांदा पेपरला आलोय या पद्धतीने दुपारच्या पेपरला तयार राहा. जरी तो क्वालिफाईड पेपर असला तरी तो मोस्ट इम्पॉर्टंट आहे आणि अनेक हजारो लोक तिथं सुद्धा फेल होत आहेत, यामुळे याच्याकडे दुर्लक्ष करू नका आहे. बारावा पॉईंट, सिसॅट म्हणजे क्वालिफाईड असला तरी सिक्स्टी सिक्स मार्क पाहिजेत म्हणून पेपरला दोन तास वेळ आहे तो पूर्ण वापरा. ऐंशी प्रश्न आहेत, किमान पंचावन्न साठच्या झोनमध्ये अटेम्प्ट करा. जास्त झाले ते चालतील, अधिक फेकू नका, तिकडे काही लागत नाही. पण आपलं जे काही क्रायटेरिया एरिया आहे, मॅथ रिझनिंग किंवा passage, decision making, section wise मन लावून सॉल्व्ह करा. सीसॅटला पेपरला सुद्धा जीएस प्रमाणे फोकस ठेवून पेपर सॉल्व्ह करा, जेणेकरून त्याचे पण आउटपुट रिझल्ट मिळतील. या पद्धतीने प्रिपरेशन करणं गरजेचं आहे. आणि तुमचा निकाल हा दुपारचा पेपर संपेपर्यंत लागलेला नसतो, म्हणून सकाळपासून संध्याकाळचा पेपर होईपर्यंत फोकस काम करा आणि शेवटपर्यंत पेपरचा शेवटचा क्वेश्चन दुपारचा सॉल्व्ह करेपर्यंत एकदाही स्वतःवर डाऊट घेऊ नका, प्रश्न उभा करू नका. आपण फेल झालो तर काय करणार, पुढची परीक्षा कशी करणार, काय करणार, ह्याचा तिळमात्र न विचार करता हंड्रेड पर्सेंट पॉझिटिव्ह राहून हंड्रेड पर्सेंट तुमचे देण्याचा प्रयत्न करा. शंभर टक्के पेपरमधून मार्क किती मिळतील याचा तिळमात्र न विचार करता तुमचे शंभर टक्के प्रयत्न प्रामाणिक आणि फोकस या पद्धतीने देता आलेत आणि मी माझे शंभर टक्के दिलोय, ह्याचं सॅटिस्फॅक्शन जेवढं जास्त असेल तेवढं सक्सेस जास्त असेल. म्हणून या पेपरच्या निमित्ताने तुमचे शंभर टक्के ह्या पेपरला देण्याचा मूळ उद्देश ठेवून पेपरसाठी कंप्लीट तयार आहात. पेपर योग्यरित्या द्या. All the best, काळजी घ्या आणि पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.